नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A1 marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझं नाव सुमन आहे. माझं नाव सुमन आहे आणि माझा नवरा परदेशात नोकरी करतो. त्यामुळे नवऱ्याची कमी कायमच मला जाणवायची. मी रात्रभर ते वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहायचे, जे पाहून माझ्या मनात वेगवेगळ्या भावना उफाळून यायच्या. पण मला समजायचं नाही की ती इच्छा कशा पूर्ण करू. नंतर माझं लक्ष माझ्या दिराकडे गेलं. तो दिसायला फारच देखणा आणि तरुण आहे. त्याचं वय 24 वर्ष आहे, पण तो 19चा वाटतो. मी विचार केला, जर माझा नवरा इथे नाही म्हणून याच्याकडून माझ्या गरजा पूर्ण करून घ्याव्यात. शेवटी माझ्याही काही इच्छा आहेत ज्या नवऱ्या नसल्याने पूर्ण होत नाहीत. प्रत्येक रात्र बेचैनीत घालवावी लागायची. मी विचार केला, दिराकडूनच जर माझ्या गरजा पूर्ण कराव्या. एक दिवस मी खूप सुंदर कपडे घालून माझ्या खोलीत बसले आणि बहाणा करून दिराला रूममध्ये बोलावलं. मला बघून तो हसला आणि म्हणाला, वहिनी सांगा, तुम्हाला माझ्याकडून काही हवं आहे का? त्याच्या या बोलण्याने मला धक्काच बसला, पण आनंदही झाला, कारण मला समजलं की मी किती मूर्ख होते. त्याच्या मनात काय चाललंय तेच ओळखू शकले नाही. मी त्याला म्हणाले, ठीक आहे, पटकन दरवाजा लावून ये माझ्याजवळ. तो झटक्यात दरवाजा लावून वाघासारखा आला. मित्रांनो, तुम्ही अजूनही A1 marathi स्टोरीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा नवनवीन कथा पाहत राहा. माझ्या लग्नाला फक्त एकच महिना झाला होता आणि माझा नवरा परदेशी जाण्यासाठी निघाला. मी डोळ्यातून अश्रू गाळत त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबायला काही तयारच नव्हता. माझ्या इच्छा अजूनही अपूर्णच होत्या. माझं लग्न होऊन 25 वर्ष झालं. मला 12व्या वर्षापासूनच लग्नाची खूप इच्छा होती. मी त्या मुलींपैकी एक होते ज्या कमी वयातच त्या प्रकारचे व्हिडिओ बघायची सवय लावून घेतात. शाळा आणि कॉलेजमध्ये मुली एकमेकींना गमतीत असे व्हिडिओ दाखवायच्या, पण मी ते बघितल्यानंतर स्वतःला कंट्रोल करणं खूप अवघड जायचं. त्यामुळे माझ्या मनात लग्नाचं स्वप्न अधिक उफाळून येत होतं. मी फार सुंदर नव्हते, त्यामुळे जेव्हा जेव्हा माझ्यासाठी स्थळ येत होतं तेव्हा मुलं मला नापसंत करून परत निघून जायची. त्यानं माझं मन खूप तुटायचं. जितकी माझ्या मनात लग्नाची इच्छा वाढत होती तितकंच माझ्या लग्नाला उशीर होत राहिला. बऱ्याच काळानंतर माझ्या आई वडिलांना एक स्थळ मिळालं आणि त्यांनी पटकन होकार दिला. मुलाच्या आईलाही लग्नाची खूप घाई होती आणि मलाही, त्यामुळे एका महिन्याच्या आतच माझं लग्न ठरलं. मी माझ्या नवऱ्याला मिळून खूप खुश झाले होते, पण ही खुशी जणू नाराजीच ठरली, कारण काही दिवसातच मला कळालं की माझा नवरा परदेशात नोकरी करतो. तो तिथं कामासाठी असतो आणि त्याला फार कमी सुट्ट्या मिळतात. हे ऐकल्यावर माझ्या आनंदाला धक्का बसला. एका महिन्यानंतरच तो परत परदेशी जाणार हे ऐकल्यावर माझं खूप मन दुखलं. मी खूप अस्वस्थ झाले आणि तिथल्या तिथे रडायला लागले. मी रडत म्हणाले, ही काय गोष्ट झाली? जर तुम्हाला परदेशातच राहायचं होतं तर मग लग्न कशाला केलं? माझे भाऊ बहीण अजून लहान आहेत. जोपर्यंत माझ्या भावापैकी कुणी शिक्षण घेऊन स्वतःचा खर्च उचलत नाही तोपर्यंत घराची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे. तो पुढं म्हणाला, मी दुबईला सिमेंट बनवायचं काम करतो, पण तिथे पुरेसे कमाई होत नाही, म्हणून मी सौदी अरेबियाला गेलो. तिथं मी इतकी कमाई करतो की घरात कधीही पैशांची कमी जाणवतच नाही. मी म्हटलं, मग तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन जा. त्यावर तो म्हणाला, हे एवढं सोपं नाही. माझं तिथं स्वतःचं घर नाही आणि भाडं खूप महाग आहे. आम्ही 10-15 जण एकाच खोलीत राहतो, तिथंच आमचं कसं बसं भागतं. मग तो म्हणाला, मी वर्षातून फक्त एकदाच घरी येतो, तेही फक्त एका महिन्यासाठी. हे ऐकून माझं मन खूप तुटलं. मला खूप वाईट वाटत होतं. माझ्या नवऱ्याबद्दल रागही येत होता. माझं लग्न आनंदानं झालं होतं, पण मी जसे स्वप्न बघितले होते त्यात काही खरं झालंच नव्हतं. तरीही मी मनावर ताबा ठेवला. माझ्या नवऱ्याच्या बोलण्याने मी खूप दुःखी झाले. तो कधीच माझ्याशी मोकळेपणाने बोललाच नाही किंवा त्याच्या अडचणी सांगितल्या नाहीत. जरी मी सगळं सहन करत राहिले. माझ्या नवऱ्याने माझ्या कुटुंबियांच्या मर्जीने लग्न केलं होतं. माझ्या रडण्याने किंवा नाराजीने त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही आणि तो सौदी अरेबियाला निघून गेला. मी पुन्हा एकटी राहिले. रात्री मला झोप लागत नव्हती आणि नवऱ्यासोबत घालवलेले क्षण मला आठवत होते. दिवस कसा तरी जात होता, पण नवऱ्याशी फारसं बोलणं होतच नव्हतं. रात्री फक्त 10 मिनिटांसाठी व्हिडिओ कॉल व्हायचा आणि त्यातही तो घरच्यांबद्दल विचारायचा. मी त्याच्याशी प्रेमाने बोलायचं खूप प्रयत्न करत होते, पण त्याच्याकडे वेळच नव्हता. सासूबाई थोडंफार बोलायच्या, पण बाकी सारा वेळ मी घरातली कामं करण्यात घालवत होते. माझी सासू रात्री लवकर झोपायची, त्यामुळे मी आणि माझा दीर एकटेच असायचो. आम्ही दोघं जेवणही एकत्र करायचो. माझा दीर खूप देखणा मुलगा होता. तो मला सतत आपल्या युनिव्हर्सिटीच्या गमती जमती सांगत राहायचा, पण त्याच्या बोलण्यात मला फार रस नसायचा. रात्र होताच मी माझ्या मोबाईलवर वेगवेगळे चित्रपट पाहायला लागायचे. पाहत पाहत मला झोप लागली. सकाळी उठल्यावर मला त्या रात्री पाहिलेल्या सगळ्या गोष्टींचे विचार डोक्यात येत होते. मी किचनमध्ये काम करत होते आणि दुपारच्या जेवणाची तयारी केली. काम करत असतानाही माझ्या डोक्यात त्या रात्रीचे दृश्य फिरत होती. मी किचनमध्ये बसले आणि मनात आलं की तो चित्रपट पुन्हा पाहावा.
सगळ्या गोष्टींना विसरून मी तो चित्रपट पाहायला सुरुवात केली. अचानक मला जाणवलं की कोणीतरी माझ्या मागे उभं आहे. मी मागं वळून पाहिलं तर माझा दीर उभा होता. तोही तो व्हिडिओ पाहत होता. त्याला पाहताच मी थोडी घाबरले, पण तो सहज हसत म्हणाला, काय वहिनी, जेवण तयार झालं असेल तर पटकन द्या. मी म्हणाले, हो हो. मी लगेच मोबाईल बंद केला आणि पोळ्या बनवायला लागले. पण त्या क्षणापासून मला जाणवलं की माझ्या दिराचं वागण्यात खूप बदल झाला. आधी तो कधीही माझ्या खोलीत यायचा, पण आता तो रोजच माझ्या खोलीत यायला लागला होता. एके दिवशी तो म्हणाला, आता संध्याकाळचे जेवण मी तुमच्या खोलीतच करेन. थंडी खूप वाढली आहे. माझ्या सासूबाई थंडीत जास्त करून आपल्या खोलीतच असायच्या आणि जेवणही तिथं मागवायच्या. मी त्यांना जेवण देऊन माझ्या खोलीत आले तर पाहते काय, माझा दीर माझा मोबाईल चेक करत होता. त्याने माझ्या मोबाईलवरची सगळी हिस्ट्री पाहिली होती आणि त्याला कळलं होतं की मी अशा प्रकारचे व्हिडिओ पाहते. मी त्याच्यावर ओरडले, तुझी हिंमत कशी झाली माझा मोबाईल घ्यायची? मी चहा ठेवून मोबाईल पटकन काढून ठेवला आणि चहा पिता पिता तो विचार करू लागला, तुला कशा प्रकारच्या चित्रपटांची आवड आहे वहिनी? मी गोंधळले, उत्तर द्यायचं की नाही हेच कळेना. मग तोच म्हणाला, माझ्या मते तुम्हाला रोमॅन्टिक मूवीज फार आवडतात. मी त्याच्या बोलण्यावर शांत राहिले, पण माझ्या मनात खूप विचार होते. त्याने पुन्हा विचारलं, तुम्हाला काय बघायला आवडलं? त्याच्या हसण्याने मी अजूनच गडबडले. तो पुढे म्हणाला, तू मला मित्र मानू शकतेस वहिनी. धीराचं नातं असंच असतं ना? तसं तुमचा नवरा तुम्हाला इथे एकटं टाकून गेला याचा मला राग येतो. त्याच्या या वाक्याने माझा चेहरा लाल झाला. मी म्हणाले, माझ्या डोक्यात खूप किडे आहेत. तू चहा घे आणि आपल्या खोलीत जा. त्याने असंच केलं. दुसऱ्या दिवशी मी नाश्ता बनवत असताना त्याने खोलीतून मोठ्याने हाक मारली, वहिनी, वहिनी. मी पटकन त्याच्या खोलीत गेले. त्याने शर्टचे बटन लावता लावता म्हटलं, वहिनी या ना, बटन तुटलं आहे, प्लीज शिवून द्या, मला उशीर होतोय. मी सुई धागा घेतला आणि बटन शिवायला सुरुवात केली. पण तो मला खूप बारकाईने बघत होता, त्यामुळे मला खूप वेगळंच वाटत होतं. माझ्या चेहऱ्यावर आलेल्या केसांच्या बटा त्याने हलकेच हाताने कानामागे सरकवल्या आणि मी गडबडून मागे सरले. तो म्हणाला, घाबरतेस कशाला? मी फक्त केस बाजूला केले. मी पटकन बटन लावलं आणि तिथून पळून माझ्या खोलीत आले. आता मला जाणवलं होतं की त्याचे माझ्याकडे पाहण्याचे हेतू बदलत होते. रात्री झोपले असताना मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या चेहऱ्याकडे बघतंय.
डोळा लागलेला असतानाच अचानक मी जागी झाले. खोलीत लाईट बल्ब बंद उजेडात होता. लाईट लावलं आणि पाहिलं तर खिडकी उघडीच होती. हीच खिडकी मी कधीच उघडत नाही, मग ती खिडकी कशी राहिली याचं मला कुतूहल वाटलं. खिडकी बंद करायला गेल्यावर मला वाटलं की कोणीतरी माझ्या दिराच्या खोलीत शिरलंय. त्यामुळे माझ्या अंगावर काटा आला. नक्की तो माझा दीर असणार, पण मी पाहिलं नाही. घाबरून मी माझ्या सासूच्या खोलीत जाऊन तिच्या जवळ झोपले. पण मी इतक्या मोठ्या घोरट्याचा आवाज काढत होती की झोपणं शक्य नव्हतं. त्यामुळे परत माझ्या खोलीत येणं आलं. सकाळी नाश्ता करताना माझा दीर सतत माझ्याकडे पाहून हसत होता. त्याने विचारलं, वहिनी, तुम्हाला भाऊजीची खूप आठवण येत असेल. मी होकार दिला. तेव्हा तो म्हणाला, मग तुम्हाला रात्री झोप येतच असेल. वहिनी, तुम्हाला भैयाची खूप आठवण येत असेल. मी होकार दिला. तेव्हा तो म्हणाला, मग तुम्हाला रात्री झोप येतच नसेल, मग तुम्ही रात्र घालवत असाल कशी? त्याच्या या बोलण्याने मला प्रचंड संताप झाला. मी ठणकावून सांगितलं, तू आजकाल फारच बडबड करतोस, असल्या गोष्टी माझ्याशी बोलू नकोस. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा माझ्या खोलीची खिडकी उघडी होती. बाहेर पाहिलं तर खिडकीतून माझा दीर आत डोकावत होता. मला खूप राग आला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याला विचारलं, तू खिडकीतून का बघत होता? तो हसत म्हणाला, वहिनी, तुम्ही झोपलेलं खूप छान दिसतं. हे ऐकून माझा राग अनावर झाला. मी त्याला ठणकावून सांगितलं, जर पुन्हा असं काही केलंस ना तर मी तुझ्या आईला सांगेन. माझं बोलणं ऐकून तो तानावानाने निघून गेला. पण त्या रात्री झोपले असताना मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या जवळ झोपला आहे. जाग येताच मी बघितलं की माझा दीर माझ्या खूप जवळ होता. मी घाबरून विचारलं, तू माझ्या खोलीत काय करत आहेस? तो निर्लज्जपणे म्हणाला, तू खोलीचा दरवाजा उघडा ठेवला होता, मग असं होणारच ना. आणि तुमचा नवरा इकडे सुद्धा नाही, त्यामुळे कुणाला काहीच कळणार नाही. मी अजून बेडवरून उठायच्या आतच तो बेशरम माझ्या मिठीत आला आणि ताबडतोब माझ्या तोंडावर हात ठेवला. तो म्हणाला, दरवाजाने कोणीही आत येऊ शकतं आणि तू हा दरवाजा माझ्यासाठीच उघडून ठेवला होता नाही का? आता एवढी सभ्य बनायचं नाटक का करत आहेस? खरं तर मी असं काही कधी विचारही केला नव्हता. मला त्याच्याकडून कधी धोका वाटला नव्हता. मी माझ्या दिराला लहान भावासारखं समजायची, पण हकीकत अशी आहे की देवर म्हणजे आग असतो आणि त्याच्यापासून लांब राहणं खूप आवश्यक होतं.
त्या व्यक्तीने माझं जीवन उद्ध्वस्त केलं. मी रडत राहिले, पण त्याच्यावर काही परिणाम झालाच नाही. त्याने आपलं काम समाधानाने पूर्ण केलं आणि मला सांगितलं, पुन्हा कधी मूड असेल ना तर मला सांग. मी उत्तर दिलं, तू माझ्यासोबत जबरदस्ती केली आहेस, पाप केलं आहेस, हे चुकीचं आहे, देव तुला याची शिक्षा देईल. त्यावर तो म्हणाला, जशा प्रकारच्या फिल्म्स आणि व्हिडिओ तू बघतेस ते सगळं काय आहे वहिनी? डोळ्याचं पाप तर तुम्ही करतात, मग मी केलं तर काय चूक केलं? असं म्हणत तो निघून गेला. मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्यासोबत असं काही घडू शकतं. दुसऱ्या दिवशी मी कोणालाही न सांगता माझ्या माहेरी निघून गेले. मी ठरवलं की ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगायची, पण आत्तापर्यंत ही गोष्ट मी कोणाला सांगितली नाही. दुसऱ्या दिवशी अचानक माझी मैत्रीण मला भेटायला आली, तेव्हा मी तिला माझी पूर्ण कहाणी सांगितली. तिने मला सांगितलं, तुला सुरुवातीपासूनच तुझ्या धीराला खूप मोकळीक देऊ नये. जर तू ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितलीस तर तू कधीही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, उलट तो तुला चुकीचं ठरवेल. त्यामुळे ही गोष्ट इथेच मिटवून टाक. माझ्या मैत्रिणीने मला सल्ला दिला की मी माझ्या नवऱ्याला विनंती करून की तो मला सौदी अरेबियाला घेऊन जावा, जेणेकरून मी त्याच्यासोबत राहू शकेन. मी या सल्ल्यावर विचार केला आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं, जर तुम्ही मला सौदी अरेबियाला बोलावलं नाही तर मी तलाक घेण्यास भाग पडेल. माझ्या नवऱ्याने माझी विनंती मान्य केली आणि मला सौदी अरेबियाला बोलावलं. तिथे मला एका शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली. मी तिथे एक छोटंसं फ्लॅट भाड्याने घेतलं आणि भारतात पुन्हा परतण्याचा विचार सोडून दिला. माझ्या आयुष्यात आनंद तेव्हा आला जेव्हा मला मनातून समाधान वाटलं की मी चुकीच्या मार्गावरून बाहेर पडले आहे. त्यामुळे मी माझ्या मोबाईलमधून सगळे नकोसे व्हिडिओ आणि चित्रपट डिलीट केले. हळूहळू काळ गेला आणि माझ्या देवरच्या म्हणजेच माझ्या दिराच्या लग्नाचा वेळ आला. जेव्हा माझे पती भारतात जाण्यास निघाले तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी तुमच्यासोबत जाऊ शकत नाही, मी इथेच राहून तुमची वाट पाहीन. माझे पती एकटेच भारतात गेले, पण ते फक्त एक आठवडा तिथे राहिले आणि लगेच परत आले. तेव्हा मला म्हणाले की त्यांना माझी खूप आठवण येत होती, त्यामुळे ते परत आले. 6 महिन्यांनी आम्हाला बातमी मिळाली की माझ्या दिराची पत्नी दुसऱ्या माणसासोबत रंगेहात पकडली गेली आहे. हे ऐकून माझ्या मनाला खूप समाधान वाटलं, कारण त्याने जे माझे आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं त्याला आज देवाने धडा शिकवला. मी संयमाचा आधार कधी सोडला नाही. काही दिवसानंतर देवाने मला मूल दिलं. आयुष्य कधी कधी अशा वळणावर येऊन उभं राहिलं की तिथे माणसाला स्वतःवर विश्वास बसत नाही.
जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.